काय? राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे हेच देवाच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो. चला, आज आपल्याला बनवायची शेपूची भाजी. शेपूची भाजी काल आणली होती मी, मस्त छान छान, पण ती थोडीशी सुकली, कारण माझ्याकडं फ्रीज नाही राहत ना, मी फ्रीजमध्ये नीट ठेवत नाही भाजीपाला, तर थोडीशी ती सुकली आहे. आता बघा आपल्याला शेपूची भाजी कशी करायची. तर ती आपल्याला घ्यायची आहे अशी छान मस्त कोडून अशी, कारण जास्त ना काड्या नाही घ्यायच्या, कारण जास्त काड्या घेतल्या का त्यांनी भर राहत्यात ना, तर मग जरा शिजायला प्रॉब्लेम येतो आणि खाताना बी कच्चं कच्चं लागतात हा. तर त्याच्यामुळे असे शेंडे शेंडे छान असे खुडून घ्यायचे मस्त. आता इथं लागणार त्याला साहित्य, लसूण घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं, डाळ घेतली मुगाची आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आता इथं छान कापून घेते, बारीक बारीक कापून घ्यायची शेपूची भाजी, जास्त मोठी मोठी नाही कापायची. हां बघा, आता इथं आपण कापून झाली आहे, मस्त छान बारीक बारीक करून घेतली. आता आपल्याला मीठ टाकून मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची मैत्रिणींनो. कुठल्या भाजीपाला ना मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचा, कारण त्याच्या पावडर वगैरे मारलेलं राहते ना, तर मग ती निघून जाते. आता इथे शेपूची भाजी धुवून घेणार आहे मी. अशी शेपूची भाजी करून खा, खूप चांगली लागते, इतकी चवदार लागते, तर तुम्ही खातच राहता शेपूची भाजी अशी. आता इथं धुवून झाली. शेपूच्या भाजीची जर रेसिपी आवडली तर मैत्रिणींना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झाली आता भाजी धुवून. आता इथं ते हिरवी मिरची आणि लसूण मी कुटून घेते खलबत्त्यामध्ये. मी सरासरी तर कुटूनच घेते, तुम्हाला जसं जमन तसं करून घ्या तुम्ही. आता इकडं तेल गरम झालं आपलं. आता हे लसूण आणि हिरवी मिरची कुटलेली ना आपल्याला त्या कढईमध्ये टाकायची. इतकी अशी भाजी चांगली होती, साधी सोपी, काही अवघड नाही, पण खायला एकदम तोंडाची चव बदलून टाकणारी भाजी होती शेपूची. आता आपण ते कुटून घेतलेलं टाकली मिरची आणि लसूण. आता याच्यात भाजी टाकायची आहे आपल्याला. आता याला अशी परतून घेणार मी छान मस्त. आता ही मूगडाळ धुवून घ्यायची आपल्याला जराशी आणि मूगडाळ टाकायची आहे. अशी शेपूची भाजी करून खा मैत्रिणींनो, रेसिपी नसल केली कधी तर.
आता याच्यात टाकायची आपल्याला हळद आणि मीठ. याला एवढं काही जास्त साहित्य लागत नाही, काही नाही, एकदम साधी सोपी. आता मीठ टाकले, आता याला परतून घ्यायचं आपल्याला आणि दुसऱ्या कढईत टाकून घ्यायची, कारण ती हिरवी भाजी आहे ना, तर मग लोखंडाच्या कढईत ना ठेवलं जास्त वेळ तर काळी पडते. मग आता याच्यामध्ये मी ना काय करणार, दुसऱ्या कढईत टाकून घेते याला. आता ही अशी रेसिपी करून बघा मित्रांनो, नक्की करून बघा, खूप छान लागते. आता शेंगदाण्याचं कूट सोडलं. आता हे मी दुसऱ्याकडे टाकून घेते. आता ते आपल्याला कढई धुवून ना थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते थोडंसं टाकून द्यायचं. आणि मैत्रिणी जास्त पाणी नाही टाकायचं भाजीला, थोडंसं टाकायचं, या बाई एवढंच टाकायचं पाणी, कारण ना जास्त पाणी टाकलं ना त्याची चव नाही लागत आणि वाफेवर आपल्याला शिजू द्यायची. आता हे पाणी टाकून ठेवायचं, झाकून ठेवायचं 2-3 मिनटं, बारीक गॅस करायचं आणि वाफेवर ठेवून द्यायची. आपोआप ऑटोमॅटिक एकदम रेडी भाजी होऊन जाते तयार. आता याला झाकून ठेवणार मी. खूप छान भाजी होती अशी. आता झाकून ठेवली. जास्त वेळ लागत नाही भाजीला, 2, 3, 4, 5 मिनिटामध्ये भाजी होऊन जाते. बघा किती छान मस्त भाजी झाली आपली, खूप छान, खायला पण एकदम छान मस्त. आणि जास्त शिजू द्यायची नाही, थोडीशी राहू द्यायची. खूप.